श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, एकोणतीस किंवा तीस एप्रिलला अक्षय तृतीया कधी आहे? मित्रांनो, पंचांगानुसार वैशाख शुक्ल पक्ष तृतीया तिथी एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजून एकतीस वाजता सुरू होईल आणि तीस एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत दुपारी दोन वाजून बारापर्यंत राहील. उदय तिथीनुसार अक्षय तृतीया तीस एप्रिल रोजी साजरी केली जाईल. मित्रांनो, अक्षय तृतीया म्हणजे उन्हाळ्यातील धनत्रयोदशी. भगवान म्हणतात, न माधव समूह मासो न कृतेना युग समम न चावेद समम शास्त्रम न तीर्थम गंगा यम समम. वैशाखसारखा महिना नाही, सतयुगासारखा युग नाही, वेदांसारखा धर्मग्रंथ नाही आणि गंगासारखे तीर्थक्षेत्र नाही. त्याचप्रमाणे अक्षय तृतीयासारखी दुसरी कोणतीही तिथी नाही जी कधीही नष्ट होत नाही. आणि आपण अक्षय तृतीयेच्या दिवशी तिथीला स्वयंसिद्ध मुहूर्त म्हणतो. साडे आपल्या शास्त्रामध्ये अबुज मुहूर्ताचे वर्णन केले आहे आणि ज्या दिवशी तुम्ही कोणत्याही पंडित किंवा ज्योतिषाला न विचारता कोणतेही शुभ कार्य करू शकता. सोळा विधी केले जाऊ शकतात. पहिला चैत्र शुक्ल पक्ष प्रतिपदा म्हणजेच गुढी सण, दुसरा विजयदशमी, तिसरा अक्षय तृतीया म्हणजेच आखातीज आणि चौथा शुक्ल कार्तिक शुक्ल प्रतिपदेचा अर्धा भाग. या तिथींना सूर्य आणि चंद्र त्यांच्या उच्च राशीत राहतात आणि या दिवसापासून सत्ययुग, द्वापर किंवा त्रेता या तारखांची सुरुवात मोजली जाते. याला चिरंजीवी तिथी असेही म्हणतात, कारण विशेषतः आखातीज, कारण आठ अमरांपैकी एक भगवान शिव परशुरामजी यांचा जन्म या दिवशी झाला होता. म्हणून भाऊ, या दिवशी ही छोटीशी वस्तू, रुपये पाच किमतीची वस्तू, रुपये दोन किमतीची वस्तू घरात आणायला विसरू नका, नाहीतर तुम्ही आयुष्यभर गरीब राहाल. जर तुम्हाला घरात पैशांचा पाऊस पाडायचा असेल, घरात देवी लक्ष्मी आणायची असेल, जर तुम्हाला श्रीहरींचा आशीर्वाद मिळवायचा असेल, जर तुम्हाला घरात तेहतीस कोटी देवी देवतांचा आशीर्वाद व्हायचा असेल तर रुपये पन्नास रुपयांच्या या वस्तू आणायला कधीही विसरू नका. पाच आणि रुपये दोन या ही गोष्टी अक्षय तृतीयेच्या दिवशीच घरी आणावी लागेल, अन्यथा नंतर पश्चाताप होईल. व वर्षातून एकदा अक्षय तृतीयेला खरेदी येते. श्रीमंत असो वा गरीब, प्रत्येकजण ही पन्नास रुपयांची वस्तू खरेदी करतो. पाच. मित्रांनो, धर्माचे रक्षण करण्यासाठी भगवान विष्णूने अनेक अवतार घेतले, ज्यामध्ये तीन अवतार नर नारायण, हरगिरी, परशुराम पवित्र अवतार अक्षय तृतीयेलाच उदयास आले. या दिवशी तुम्ही लक्ष्मीनारायणाची जी काही पूजा कराल, उपवास कराल, उपाय कराल, दान कराल, या सर्व गोष्टी तुमच्या जीवनातील गरिबी दूर करतात.
कौटुंबिक समृद्धी आणतात, पैशांची कमतरता दूर करतात. आणि याच दिवशी माता पार्वतीने अन्नपूर्णा देवी अवतार घेतला होता आणि भगवान शिवाला दान दिले होते. या दिवशी संपूर्ण जगाला अन्न दे- देण्याची जबाबदारीही आई अन्नपूर्णानेच घेतली होती. या खास दिवशी कृष्ण आणि सुदामाची भेट झाली. हे अक्षय तृतीयेच्या दिवशी घडले आणि महाभारतानुसार भगवान श्रीकृष्णाने पांडवांच्या वनवासात त्यांची पत्नी द्रौपदीला अक्षयपात्र भेट दिले. अक्षय पात्राची खासियत अशी होती की ती कधीच पूर्ण झाली नाही. त्यातून गरजेनुसार अन्न पुरवले जात असे. चमत्कारिकरित्या अक्षय तृतीयेचा दिवस हा तो विशेष प्रसंग होता ज्या दिवशी महर्षी वेदव्यासांनी महाभारत लिहिण्यास सुरुवात केली. श्रीमद भगवद्गीता महाभारतात देखील समाविष्ट आहे आणि जर तुम्ही या दिवशी गीतेच्या अठराव्या अध्यायाचे पठण केले तर तुम्हाला अक्षय पुण्य मिळते. असे म्हटले जाते की महाभारताचे युद्ध या दिवशी संपले. द्वापर युगाचाही याच दिवशी अंत झाला आणि याच दिवशी युधिष्ठिरने विचारले तेव्हा भगवान श्रीकृष्णाने त्यांना सांगितले की या दिवशी जे काही सर्जनशील किंवा सांसारिक कार्य केले जाईल त्यांचे शंभर पट जास्त फळ मिळेल. तुम्हाला पवित्र फळे मिळतील. कोणतेही नवीन काम, नवीन घर, नवीन व्यवसाय तो सुरू केल्याने आशीर्वाद आणि प्रसिद्धी मिळेल. पंचांग न पाहता लग्न, गृहस्थान, कपडे आणि दागिन्यांची खरेदी, प्लॉट, वाहन, कोणत्याही वस्तूंची खरेदी, कोणतीही जमीन, मालमत्ता, कोणतेही नवीन कपडे, कोणतेही दागिने, नवीन संस्थेची स्थापना, समाजाची स्थापना इत्यादी कोणतेही शुभ आणि मांगलिक कार्य किंवा उद्घाटन सर्व काही चांगले आहे. मांगलिक कामे सुरू करण्यासाठी हा खूप चांगला दिवस आहे आणि या दिवशी तुम्ही जे काही काम कराल ते आशीर्वादित होईल आणि तुम्हाला शुभ फळे मिळतील. आज तुम्ही खूप खरेदी करावी. भरपूर खरेदी करण्यासोबतच तुम्ही दान देखील केले पाहिजे. यामुळे तुम्ही चांगले कर्म जमा करता. या दिवशी तुम्ही तुमच्या कामाद्वारे, सेवेद्वारे किंवा देणगीद्वारे मानव धर्माचे पालन केले पाहिजे. या दिवशी पूर्वजांना कुठेही अन्नदान करा. तुम्ही आश्रमात अन्नदान करू शकता, गरिबांच्या आश्रमात जाऊ शकता, अंधांच्या आश्रमात जाऊन त्यांना अन्नदान करू शकता, तर्पण करू शकता, तुमच्या पूर्वजांसाठी पिंडदान करू शकता. यातून तुम्हाला शाश्वत फळे मिळतात. या दिवशी गंगा नदीत किंवा कोणत्याही तीर्थस्थळी स्नान करावे. यामुळे तुमचे सर्व पाप नष्ट होतात. मित्रांनो, या दिवशी जव दान करावे. किमान एक मूठभर जव दान करण्या करावे. सोन्याचे दान हे सर्वात मोठे दान आहे. म्हणून जर तुम्ही सोने दान करू शकत नसाल तर जव हे पृथ्वीचे पहिले धान्य मानले जाते आणि जवचे धान्य सोन्याच्या दाण्या इतकेच मानले जाते. म्हणून जर तुम्ही या दिवशी एक मूठभर जव दान केले तर ते तुम्हाला सोने दान करण्यासारखेच फळ देते.
या दिवशी तुम्हाला जे काही हवे आहे ते पंखा, छत्री, चप्पल, पाणी, सत्तू, कपडे, काहीही तुम्ही फळे इत्यादी किंवा इतर काही कपडे इत्यादी दान करू शकता. जमीन दानाचेही खूप महत्त्व आहे, पण जमीन प्रत्येकाच्या आवाक्यात नाही, म्हणून किमान एक मूठभर तांदूळ दान करा, पण ते नक्की करा मित्रांनो. या दिवशी शिवपार्वती, नर नारायण यांची पूजा करण्याची प्रथा आहे आणि अक्षय तृतीयेच्या दिवशी चार धामांपैकी एक असलेल्या श्री बद्रीनारायणचे दरवाजे उघडतात. आणि मी तुम्हाला सांगतो आणि मी तुम्हाला सांगते की वृंदावनात बांके बिहारीजीच्या मंदिरात तुम्हाला फक्त या दिवशी श्री विग्रहांचे चरण दिसतात, अन्यथा ते संपूर्ण वर्ष कापडाने झाकलेले राहतात. म्हणून ही एक अद्भुत तिथी आहे, त्याचे महत्त्व अनंत आहे. जर मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला तर कदाचित संपूर्ण व्हिडिओ त्यात घालवाला जर मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला तर कदाचित संपूर्ण व्हिडिओ त्यात घालवला जाईल. म्हणून तुम्हाला विशेषतः हे माहीत असले पाहिजे की ही एक जादुई तिथी आहे आणि तुम्हाला त्याचा फायदा घ्यावा लागेल. आधी त्याचा फायदा कोणी घेतला आणि त्याचे महत्त्व काय आहे, म्हणून मी तुम्हाला एक छोटीशी प्राचीन कथा सांगेन. एकेकाळी धर्मदास नावाचा एक वैश्य होता, जो सदाचारी होता आणि देव आणि ब्राह्मणांवर त्याची श्रद्धा होती. त्याचे कुटुंब खूप मोठे होते आणि तो नेहमीच अस्वस्थ असायचा. त्याला कोणाकडून तरी अक्षय तृतीयेच्या व्रताचे महत्त्व ऐकायला मिळाले. जेव्हा हे व्रत आलं तेव्हा त्याने उपवास केला, गंगेत स्नान केले, देवदेवतांची पूजा केली, त्यांच्या आवडत्या देवाची, त्यांच्या कुटुंबातील देवदेवतांची पूजा केली आणि या सर्व दिव्य वस्तू ब्राह्मणांना दान केल्या. त्याच्या पत्नीला हे अजिबात आवडले नाही आणि ती वारंवार नकार देऊ लागली. कुटुंबातील सदस्यांची काळजी असूनही आणि वृद्धापकाळामुळे अनेक आजारांनी ग्रस्त असूनही तेव्हापासून ते नेहमीच अक्षय तृतीयेला दान करत राहिला. तो कधीही त्याच्या धार्मिक कर्मांपासून आणि दानापासून मागे हटला नाही आणि तोच वैश्य त्याच्या पुढच्या जन्मात पुन्हा जन्माला आला. मी कुवावशी मी कुशावतीचा राजा झालो. अक्षय तृतीयेला अक्षय तृतीयेला त्यांनी केलेल्या दानाच्या प्रभावामुळे ते खूप श्रीमंत आणि वैभवशाली झाले. सर्व संपत्ती असूनही त्यांचे ज्ञान कधीही धर्मापासून विचलित झाले नाही. म्हणूनच असेही मानले जाते की या दिवशी दान करणाऱ्या कोणत्याही व्यक्तीला पुण्य प्राप्त होते आणि त्याचा पुढचा जन्म खूप पुण्यपूर्ण असतो.
यासोबतच या खास दिवशी जर तुमच्या नातेवाईकांनी जे पूर्वज आहेत जाणून बुजून किंवा अजाणतेपणे कोणतेही पाप केले असेल किंवा तुम्ही स्वतः किंवा तुमच्या कुटुंबातील कोणी जाणून बुजून किंवा अजाणतेपणे गुन्हा केला असेल तर खऱ्या मनाने जर तुम्ही या दिवशी देवाकडे क्षमा मागितली तर देव या दिवशी सर्वांचे पाप क्षमा करतो आणि तुम्हाला पुण्य देतो. या दिवशी तुमचे दुर्गुण सदैव देवाच्या चरणी अर्पण करा आणि त्याच्याकडून सद्गुणांचे आशीर्वाद मागा. मित्रांनो, दिवाळी आणि धनतेरस यासारख्या या दिवशी तुम्ही भरपूर खरेदी केली पाहिजे आणि विशेषतः या दिवशी लक्ष्मी संबंधित वस्तू जसे की हट्टा जोडी, सियार सिंगी, कोणतीही विशेष जापमाळा, विशेषतः कार्टची माळा तुम्ही या दिवशी त्यांना अभिषेक केल्यानंतर खरेदी करावी किंवा तुम्ही कार्टचे श्रीयंत्र खरेदी करू शकता जे खूप फायदेशीर आहे. अशा प्रकारे कोणताही दक्षिणावती शंख इत्यादी किंवा लक्ष्मीशी संबंधित वस्तू जसे की हरण कस्तुरी तुम्ही अशा वस्तू तुमच्या घरी आणाव्यात. मित्रांनो, यावेळी दोन हजार पंचवीसमध्ये अक्षय तृतीया बुधवार तीस एप्रिल रोजी आहे आणि अक्षय तृतीयेला रोहिणी नक्षत्र आहे. विशेषतः सकाळी दहा वाजून सत्तेचाळीस वाजता जर तुम्हाला पूर्ण फायदा होईल. जर तुम्हाला व्यवसाय चालू नसेल, व्यवसायात समस्या असतील तर आज मी तुम्हाला एक गुप्त मंत्र सांगत आहे. यावेळी धनतेरसची आगाऊ तयारी करा. अशा प्रकारे तुम्हाला खरेदी करावी लागेल. मी तुम्हाला नंतर सांगेन की अक्षय तृतीयेला काय खरेदी करायचे. आणि जर तुम्हाला समृद्धी हवी असेल आणि तुमच्या घरात आधीच काही पवित्र वस्तू असेल तर तुम्हाला त्यावर हा उपाय करावा लागेल. किंवा तुम्ही लक्ष्मी देणारी कोणतीही वस्तू, हट्टा जोडी, सियार सिंह, विशेषतः जर तुमच्याकडे पिवळी लक्ष्मी कवडी असेल तर तुम्हाला ती खरेदी करावी लागेल. यामुळे तुमच्यासाठी संपत्ती येण्याचा मार्ग मोकळा होतो. आणि जेव्हा तुम्हाला पिवळी लक्ष्मी कवडी मिळेल तेव्हा लक्षात ठेवा की तुम्ही पिवळी लक्ष्मी कवडी कुठूनही उचलू नये. तुम्ही ती फक्त सिद्ध ज्योतिषाकडूनच घ्यावी. लक्षात ठेवा की सव्वा लाख जाप सिद्ध झाला आहे आणि जर तुमच्याकडे सव्वा लाख जाप असेल तर हे लक्षात ठेवा आणि जर तुमच्याकडे ती तयार असेल तर प्रथम ती शुद्ध करा. ते गंगाजलाने धुवा, शुद्ध पाण्याने धुवा. तुम्ही पंचामृताने धुवू शकता, तुम्ही कच्च्या दुधाने धुवू शकता आणि घराच्या ईशान्य कोपऱ्यात लाल आसनावर आरामात बसू शकता.
किंवा जर ईशान्य कोपऱ्यात जागा नसेल तर पूर्वेकडे तोंड करून स्वच्छ आणि नीटनेटके ठिकाण निवडा. स्टूल किंवा चौथरा ठेवा आणि त्यावर तुमच्या आवडीने तूप किंवा तेल लावा. आणि जर तुमच्याकडे पिवळ्या लक्ष्मी कढई असतील तर ती वापरा. आणि जर तुमच्याकडे पिवळ्या लक्ष्मी कढई नसतील तर तुम्ही लाल तांदळाच्या आसनावर सियारसिंगी किंवा दक्षिणावती शंख किंवा स्फटिकाचे श्रीयंत्र जे काही असेल ते ठेवू शकता किंवा स्टीलच्या भांड्यात किंवा चांदीच्या भांड्यात ठेवू शकता. तुम्ही हात धुवून आणि दिवा लावून पुन्हा हात धुवून आणि नंतर ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः, ओम श्री गुरुवाय नमः असे म्हणून हा उपाय करू शकता. तुमच्या गुरूंचे ध्यान करताना भगवान गणेशाचे ध्यान करा आणि हात जोडून महालक्ष्मीची प्रार्थना करा. हे माता लक्ष्मी, आम्ही तुझ्या आश्रयात आहोत, आमच्या इच्छा पूर्ण कर. संपत्तीची अधिष्ठात्री देवता, जीवनात आनंद देणारी माता, ऐक अंबे, माझ्या गुरूंची हाक, शंभूची हाक, माता कामाख्याची हाक, विष्णूच्या स्म सन्मानार्थ तुला निराश करू नकोस. आशेने आम्ही दिवे दान करत आहोत. आणि अशी प्रार्थना केल्यानंतर एक दिवा लावा आणि नंतर सर्व अकरा लक्ष्मी कवड्या दुधाच्या वाटीत घाला. आता त्यांना दुधाच्या भांड्यात ठेवल्यानंतर तुम्हाला त्यातून एक एक करून एक पिवळी कवडी उचलावी लागेल. हातात एक पिवळी कवडी घ्यावी लागेल. ती अंगठ्याने आणि तर्जनीने दाबावी लागेल. आणि मी तुम्हाला नंतर काही खास शब्द सांगत आहे ते म्हणा. लक्षात ठेवा की जर कवड्या पवित्र केल्या असतील तरच हा उपाय काम करेल. जर तुमच्याकडे पवित्र कवड्या नसतील तर तुम्ही हा उपाय हट्टजोडी किंवा सियारसिंगी किंवा श्रीयंत्राने करू शकता. परंतु लक्षात ठेवा की तुम्हाला ते तुमच्या अंगठ्या आणि तर्जनी दरम्यान धरावे लागेल, जे तुमचे पहिले बोट आहे. आणि हताश जोडी सियारसिंग दुधाने आंघोळ करता येत नाही, म्हणून तुम्हाला ते कोरडे ठेवावे लागेल. तुम्हाला हा मंत्र एकूण तेहतीस वेळा जप करावा लागेल. जप करावा जप कसा करावा? उदाहरणार्थ जर तुमच्याकडे अकरा पिवळ्या कवड्या असतील तर तुम्ही प्रत्येक कवडीवर तीन वेळा हा मंत्र जप करावा. जर ती हट्टाजोडी असेल तर तुम्ही ती तुमच्या हातात घ्याल किंवा जर ती सियारसिंगी असेल तर तुम्ही ती हातात घ्याल. ती तुमच्या अंगठ्याने आणि तर्जनीने धरा. तीन वेळा मंत्राचा जप करा, नंतर बाजूला ठेवा. नंतर चिमूटभर सिंदूर अर्पण करा. नंतर ती उचला. नंतर तीन वेळा मंत्रांचा जप करा. ते म्हणतील की तुम्हाला सिंदूर अशा प्रकारे वापरावा लागेल. रेंजवरील सिंदूर, हनुमानजींचे सिंदूर चालेल. तुम्ही हे लावू शकता. कोणता मंत्र जप करावा?
ओम श्री शुक्ल महाश शुक्ल महाश शुक्ल कमल दल निवासे श्री महालक्ष्मी नमो नमः लक्ष्मीमय सबकी सवाई. या सावधान रहा, चांगले करा. जर तुम्ही तसे केले नाही तर मी सात समुद्रांची सप शपथ घेतो. सिद्धनाथ देवो नवनाथ, मी चौऱ्याऐंशी सिद्धांची शपथ घेतो. अशा प्रकारे तुम्हाला मंत्राचा जप करावा लागेल. जर तुम्ही जप करू शकत नसाल तर ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलाले प्रसिद्ध शिम शिम ओम महालक्ष्मी मे नमः तुम्ही हा मंत्र जप करू शकता. जर तुम्ही हे जपू शकत नसाल तर ओम महालक्ष्मी नमः. जर तुम्ही हे देखील म्हणू शकत नसाल तर जय महालक्ष्मी, जय महालक्ष्मी, जय महालक्ष्मी अशा प्रकारे जप केल्यानंतर म्हणा. जेव्हा सर्व पिवळ्या लक्ष्मी कवड्या पिवळ्या जेव्हा सर्व पिवळ्या लक्ष्मी कवड्या कवड्यांमध्ये बदलतील तेव्हा त्या धुवा आणि दूध साठवा. तुम्ही ते घराच्या चारही कोपऱ्यात शिंपडा. तुम्हाला ते घराच्या मध्यभागी शिंपडावे लागेल, ज्याला ब्रह्मस्थान म्हणतात. तुम्हाला ते घराच्या मुख्य दरवाजाच्या दोन्ही बाजूंना शिंपडावे लागेल आणि घरातील सर्व सदस्यांच्या डोळ्यात थोडे दूध घालावे लागेल आणि घरातील सर्व सदस्यांच्या डोळ्यात थोडे दूध घालावे लागेल. मित्रांनो, तुम्हाला दिसेल की जर घराच्या कोणत्याही कोपऱ्यात नकारात्मक ऊर्जा येते किंवा तुम्हाला भीती वाटत असेल तर तिथे हा उपाय करून पहा आणि तुमच्या जीवनातील सर्व नकारात्मक ऊर्जा अशा प्रकारे काढून टाका आणि तुमच्या जीवनातील सर्व नकारात्मक ऊर्जा कशा प्रकारे काढून टाकतात ते पहा. जर दूध उरले तर ते तुम्ही तुळशीच्या रोपात ओता, ते नाल्यात ओतू नका, ते कच्च्या मातीत लावा. आता कढई स्वच्छ पाण्याने धुवून वाळवायचे आहेत. त्यात सात चिमूटभर हळद, दोन लवंगा, एक वेलची, एक कापूरची गोळी घाला आणि ती पिवळ्या कापडात किंवा रेशमी कापडात बांधा किंवा चांदीच्या भांड्यात किंवा स्टीलच्या भांड्यात ठेवा. तुम्ही ते तिजोरीत ठेवू शकता किंवा देवी लक्ष्मीसमोर ठेवू शकता. आणि मी तुम्हाला सांगितलेला मंत्र आहे ओम श्री शुक्ल महाशुक्ल महाशुक्ल कमल दलनिवासी श्री महालक्ष्मी नमो नमः लक्ष्मी मैं सबकी सवाई. चला चांगले करा. जर तुम्ही काही केले नाही तर मी सात समुद्रांची शपथ घेतो. सिद्धिनाथ देवो नवनाथ, मी चौऱ्याऐंशी सिद्धांची शपथ घेतो. हा मंत्र वाचल्यानंतर किमान सत्तावीस दिवस दररोज पुन्हा करा. पहा मित्रांनो, तुमच्या आयुष्यात काय चमत्कार घडतो. जर तुम्ही हट्टाजोडी किंवा सियार सिंगी किंवा श्रीयंत्र इत्यादींवर सिद्धी केली असेल तर ती लाल सुती कापडात, लाल रंगाच्या सुती कापडात असावी, ज्यावर हवा जाऊ शकेल. किंवा तुम्ही हट्टाजोडी किंवा सियार सिंगी चांदीच्या पेटीत किंवा स्टीलच्या भांड्यात ठेवू शकता.
श्रीयंत्र लाल तांदळाच्या ढिगाऱ्यात ठेवता येते किंवा तुम्ही ते कापडात बांधू शकता. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.